मुंबई बंदरापासून काही अंतरावर गेटवे ऑफ इंडिया येथे एलिफंटाला जाणारी प्रवासी फेरीबोट एका स्पीड बोटनं दिलेल्या धडकेमुळे उलटली. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत 12 जणांचा मृत्यू झालाय. हा आकडा आणखी देखील वाढण्याची भीती व्यक्त होते. यामध्ये अनेक जण बेपत्ता असल्याची देखील शंका आहे. खरं तर ही एक मोठी दुर्घटना. मात्र या घटनेनं मुंबई बंदरात यापूर्वी दुर्घटनाग्रस्त झालेल्या जयंती, तुकाराम आणि रामदास या बोटींना झालेल्या दुर्दैवी अपघातांच्या कटू आठवणी मुंबईकरांच्या अंगावर आजही काटा आणतात. पाहुयात काय होत्या या दुर्घटना आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. टायटॅनिक या भल्या मोठ्या जहाजाला झालेली दुर्घटना आपल्या सर्वांनाच सर्वश्रुत आहे. कधीही बुडणार नाही असा टेंभा मिरवणारं हे टायटॅनिक जहाज पहिल्याच सफरीत न्यू फाउंडलंडच्या सामुद्रधुनीत एका हिमनगास आदळलं आणि दुभंगलं. हजारो प्रवासी दुर्घटनाग्रस्त झाले. मात्र तुम्हाला माहिती आहे का, भारतातील नौकानयनाच्या आतापर्यंतच्या अपघातातील सगळ्यात मोठा अपघात हा मुंबईत रामदास या बोटीला मुंबई बंदरापासून अगदी हाकेच्या अंतरावर झाला होता, ज्यात तब्बल 600हून अधिकांना जलसमाधी मिळाली. या 600 मृतांमध्ये केवळ भारतीयच नाही तर इंग्रज अधिकारी आणि त्यांचे परिवार देखील प्रवास करत होते. मुंबईहून रेवसकडे जाण्यास निघाली रामदास ही बोट 17 जुलै 1947 रोजी मुंबई बंदरापासून अवघ्या 9 मैलांवर असलेल्या काशाच्या खडकाजवळ सोसाट्याच्या वाऱ्यामुळे व दोन प्रचंड लाटांच्या तडाख्यामुळे पलटी होऊन समुद्रात बुडाली आणि तिच्याबरोबर त्या बोटीनं प्रवास करणारे हजारो प्रवासी देखील समुद्रात बुडाले. यापैकी 600 ते 700 लोकांना मृत्यू आला. गटारी अमावस्येचा तो दिवस. खाडीपट्ट्यात कोकणात या दिवसाला फार महत्व, त्यामुळे सुट्टीचा दिवस असल्यानं रेवस, रेवदंडा, अगदी श्रीवर्धन पासूनचे चाकरमानी या दिवसाच्या आनंदासाठी कुटुंबाकडे निघाले होते. भाऊच्या धक्क्यावरून निघालेली ही बोट जवळजवळ 1 ते 1.5 तासानं रेवस धक्क्यावर पोहोचणार होती. मात्र लाटांनी रामदासची धाव रोखली आणि एका जबरदस्त लाटेच्या तडाख्यानं ती बोट एका बाजूला कलंडली. भेदरलेले प्रवासी सैरभैर होऊन जीव वाचवण्याचा प्रयत्न करू लागले. काहींनी तर समुद्रात उड्या घेतल्या. या दुर्घटनेत जवळजवळ 690 प्रवाशांनी आपला जीव गमावला, तर 150 प्रवासी या दुर्घटनेत बचावले. अर्ध्या तासाने सगळेजण रेवसला पोहोचणार होते, मात्र त्यापूर्वीच रामदास बोटीवर काळानं घात केला आणि 600 लोकांनी आपले प्राण गमावले. या काळात इंग्रज बोट कंपनीची अक्षम्य चूक आणि नैसर्गिक चक्रात रामदास दुर्घटनाग्रस्त झाल्याचे समोर आले. Maharashtra च्याच नव्हे तर देशाच्या प्रवासी नौकानयन इतिहासातील ही एक भीषण दुर्घटना अशी नोंद असलेली ramdas boat दुर्घटना.
रामदास ही बुडण्याच्या 20 वर्ष आधी म्हणजेच 11 नोव्हेंबर 1927 रोजी SS जयंती आणि SS Tukaram नावाच्या दोन प्रवासी बोट बुडाल्या होत्या. या दुर्घटनेनंतर भारताला पुढच्या एकाच महिन्यात स्वातंत्र्य मिळालं आणि प्रवासी जलवाहतुकीबाबत असलेल्या नियमात आमूलाग्र सुधारणा झाली. पावसाळ्यात जलवाहतुकीवर निर्बंध आले, बंदीच आली, ज्याची अंमलबजावणी आज देखील सक्तीनं केली जाते. अत्याधुनिक दूरसंचार उपकरणं आता प्रवासी बोटींवर कार्यरत असतात. याशिवाय सुरक्षा साधनांची देखील बारकाईने तपासणी होते. यामुळे एकही मोठी दुर्घटना मधल्या काळात घडली नाही. या दुर्घटनेपर्यंत जलवाहतूक हेच कोकणातील लोकांसाठी प्रवासाचं मुख्य साधन होतं. मात्र कालांतराने रस्ता मार्गे वाहतूक साधनात देखील वाढ झाली. त्यामुळे कोकणात जाणाऱ्यांना पर्यायी मार्ग मिळाले. भाऊच्या धक्क्यावरून कोकणात जाणाऱ्या बोटींची गर्दी कमी झाली. विविध उपाययोजना आणि बचाव कार्यातील तत्परता याची प्रचिती आजच्या बचाव कार्यात दिसून आली. आजची दुर्घटना तशी वेगळी, मात्र भारतीय नौदल, JNPA, coast guard, yellow gate police ठाण्याच्या 3 बोटी, स्थानिक मच्छीमारांच्या बोटी यांनी प्रसंगावधान राखत युद्ध पातळीवर बचाव कार्य केलं, ज्यामुळे अधिकाधिक प्रवासी या अपघातात बचावले. आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार 109 लोकांना वाचवण्यात यश आलंय. 94 प्रवाशांची प्रकृती स्थिर असून 4 जणांची प्रकृती गंभीर आहे. यात 13 जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये आणखीही मृत्यूंची संख्या वाढण्याची भीती व्यक्त होते. या घटनेची सखोल चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. अपघातातील मृत्यू झालेल्या प्रवाशांच्या कुटुंबांना 5 लाखांची मदत राज्य सरकारनं जाहीर केली आहे. नीलकमल या बोटीत क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी होते. बोटीची क्षमता 80 असताना त्यातून 110 जण प्रवास करत होते. त्यामुळे क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करणाऱ्या बोट मालकावर देखील गुन्हा दाखल होणार आहे. या दुर्घटनेमुळे फेरी बोटीतून होणाऱ्या प्रवासाच्या सुरक्षिततेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. अशाच एखाद्या फेरी बोटीतील प्रवासावेळी तुम्हाला असा कुठला अनुभव आला आहे का? तुमच्या निदर्शनात अशी कुठली गोष्ट आली आहे का की ज्यावेळी तुम्हाला असं वाटलं की सुरक्षिततेच्या दृष्टीनं हे धोक्याचं आहे? तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारापर्यंत अधिकाधिक शेअर करा. धन्यवाद.